आज आपण ज्या सहजतेने रक्तगट ए, बी, AB, O आणि पॉझिटिव्ह, निगेटिव्ह म्हणतो, त्यामागे आहे एक क्रांतिकारी वैज्ञानिक शोध. आणि तो शोध लावला होता कार्ल लँडस्टायनर या ऑस्ट्रेलियन वैज्ञानिकाने 1901 साली. त्या काळात लोकांना रक्त चढवण्याची माहिती होती, पण अनेक वेळा रुग्ण मृत्यू पावत असत आणि का हे कुणालाही समजत नसे. मग लँडस्टायनरने एक वेगळाच प्रयोग सुरू केला. त्याने वेगवेगळ्या व्यक्तींच्या रक्ताचे नमुने एकमेकात मिसळून पाहिले आणि त्याला एक आश्चर्यकारक गोष्ट दिसली. ती म्हणजे काही रक्त मिसळल्यावर घट्ट होत होतं, तर काही पूर्णतः सहज मिसळत. यावरून त्याने माणसाच्या रक्ताचे वेगवेगळे गट असल्याचा शोध लावला. ए, बी, AB आणि ओ हे मुख्य रक्तगट आणि नंतर RH factor म्हणजेच पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता या शोधामुळे काय घडलं, तर सुरक्षित रक्तदान शक्य झालं, शस्त्रक्रिया यशस्वी होऊ लागल्या, गर्भधारणेदरम्यान RH factor समजून उपचार शक्य झाले आणि लाखो रुग्णांचे प्राण वाचू लागले. या महान कार्याबद्दल लँडस्टायनर यांना 1930 मध्ये नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालं.